तर करायची सुरुवात. गणपती बाप्पा. आणि म्हणून कार्यक्रमाला सुरुवात करण्या अगोदर माझे मित्र प्रतिस्पर्धी शाहीर आदरणीय सन्माननीय देवेंद्रजी झिमन बुवा शाहिरांना विनंती करतो की कार्यक्रमाला सुरुवात करण्या अगोदर आपण आपलं प्रमाणपत्र आणि आपल्या प्रश्नाची प्रत या ठिकाणी घेऊन यायची. छम छम करता आया मौसम प्यार के गीतों का, रस्ते पे अखियां रस्ता देखे बिछड़े मीतों का, सारी सारी रात जगाए ओ, सारी सारी रात जगाए मुझको तेरी याद, मेरे सारे गीत बने मेरे दिल की फरियादें, ओ घर आजा परदेसी कि तेरी मेरी एक जिंदड़ी, ओ घर आजा परदेसी कि तेरी मेरी एक जिंदड़ी. आणि म्हणून हे रसिक राजा, ही विनवणी हा आजान बामण तुझ्या चरणामध्ये ठेवतोय. म्हणायचं आहे काय, लक्ष असावं की आज या सभा रंगनी मी हा करतो तुझा धावा, अजान या तुझ्या लेकराला मार्ग तुम्ही दावा, हो सागरात ही सोडली नौका, ओ या सागरात ही सोडली नौका, पैलगिरी तुम्ही लावा, की सेवा करतो आज रसिका तुझी मी भक्ती भावात, ध्यान हे स्मरणाशी, रसिका तुझ्या चरणाशी, की ध्यान हे स्मरणाशी, तुझ्या या स्मरणाशी. आ आ चौदा विद्या चौसष्ट कलेचा अधिपती, सुख करता दुःख हरता विघ्नहर्ता गजाननाला वंदन करून नटराजाला या नटेश्वराला सर्वप्रथम त्रिवार अभिवादन करून हिंदवी स्वराज्य संस्थापक राजाधिराज योगीराज बहुजन प्रतिपालक सिंहासनाधीश्वर श्रीमंत योगी जाणता राजा अखंड हिंदुस्थानचा आराध्य दैवत राजे शिव छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करून राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊंना मानाचा मुजरा करून भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्रिवार वंदन करून महाराष्ट्राचा ठाण्यावाद हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंना मानाचा मुजरा करून जिच्या छत्रछायेखाली आज ही विरार नगरी स्थापन झालेली आहे, या विरार नगरीचं आराध्य दैवत आई जीवदानीला मानाचा मुजरा करून आजच्या कार्यक्रमाचे आयोजक श्री सुनकाई देवी मंदिर जीर्णोद्धार संकलन निधी प्रित्यर्थ श्री सुनकाई देवी नृत्य कला पथक अडूर गुहागर यांच्या सौजन्याने शक्ती आणि तुरा असा नाचाचा जंगी सामना मित्रांनो आयोजित करण्यात आलेला आहे. तरी या ठिकाणी शक्तीवाले श्री झोलाई कोटश्री नाच मंडळ शाहीर राजेश निकम, मुक्काम सेविणी, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी, निर्मित शाखा श्री सुनकाई देवी नृत्य कला पथक अडूर गुहागर मुंबई यांच्या वतीनं जमलेले माझ्या तमाम मायबाप रसिक प्रेक्षकांना शाहिरी मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा.
आणि म्हणून मित्रांनो, या ठिकाणी आजची जी सेवा आहे ती सेवा आई सुंकाई देवी नृत्य कला पथक, जे माझं हे मंडळ आहे, जे आमचं हे नृत्य कला पथक आहे, या कला पथकाने सलग दुसऱ्यांदा या हंगामामध्ये दुसऱ्यांदा या कार्यक्रमाचं नियोजन, आयोजन आणि प्रयोजन मित्रांनो केलेलं आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना, जे सदस्य आहेत त्यांना या ठिकाणी लाख लाख धन्यवाद देतो की या छोट्याशा कलाकारांना मित्रांनो सलग दुसऱ्यांदा या सेवेची संधी उपलब्ध करून दिली. आणि म्हणून मित्रांनो, एक सांगायला अभिमान वाटेल की गेले चार पाच वर्षामध्ये या माझ्या आई सुंकाई देवी नृत्य कला पथकानं तब्बल हा हंगाम धरून पन्नास शो मित्रांनो या वर्षीचे पूर्ण केलेले आहेत. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. आणि म्हणून आजच्या कार्यक्रमाला मला संगीताला साथ देत आहे ढोलकीपट्टू माझे निशांत दादा सुतार, बँजोला मला साथ देत आहेत माझे बंधू ललित दादा येसरे, कीबोर्डला मला साथ देत आहेत आणि ज्यांचा या वर्षीचा मित्रांनो युट्यूबला गण आपण सर्वजण ऐकताय ते माझे बंधू पंकज दादा काताळे आज मला कीबोर्डला साथ देत आहेत. तसेच ऍक्टोपॅड माझा भाऊ प्रणव काताळे आणि हा आपल्यापर्यंत आवाज पोहोचवण्याचं काम करतायत आमच्या दापोली तालुक्याचे सुपुत्र, कोकणातले लाडके साऊंडवाले, सर्वांच्या परिचयाचे आमचे राजूदादा पड्याल आणि त्यांचे संपूर्ण सहकारी मित्र या देखील या ठिकाणी शाहिरी मानाचा मुजरा करतो. तसेच मित्रांनो, आजच्या या कार्यक्रमासाठी प्रतिष्ठित मान्यवर मंडळी देखील या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. या सर्वांना मित्रांनो शाहिरी मानाचा मुजरा करतो. तसेच आजच्या या कार्यक्रमासाठी शाहीर वर्ग देखील उपस्थित आहे. त्याच्यामध्ये तुरेवाले युवा शाहीर माझे मित्र, माझे बंधू महेश डोंगरकर आजच्या गर्दीमध्ये उपस्थित आहेत, त्यांना देखील या ठिकाणी शाहिरी मानाचा मुजरा करतो. तसेच माझे बंधू शक्तिवाले शाहीर, युवा शाहीर संदेश दादा पालेकर देखील आजच्या गर्दीमध्ये उपस्थित आहेत, पालकर. त्याचप्रमाणे माझे शिष्य शाहीर वेदांजी जाधव, परेशदादा सोनाटे, तसेच ओंकारदादा लांजेकर, विनायकदादा रेवाडे, त्याचप्रमाणे तोरेवाले ख्यातनाम शाहीर आणि राजापूर तालुक्याचे सुपुत्र प्रफुलजी पुजारी बुवा देखील आजच्या गर्दीमध्ये उपस्थित आहेत, तर त्यांना देखील या ठिकाणी शाहिरी मानाचा मुजरा करतो. तसेच तोरेवाले शाहीर माझे बंधू रुपेशदादा रेवाडे लांजा दादा देखील आजच्या कार्यक्रमाला वेळात वेळ काढून उपस्थित राहिलेले आहेत, तर त्यांना देखील या ठिकाणी मानाचा मुजरा करतो. त्याचप्रमाणे मित्रांनो, आजच्या कार्यक्रमासाठी आपल्या सर्वांचे लाडके कोकणातील युट्यूबर्स देखील आजच्या मोठ्या संख्येने आजच्या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. त्याच्यामध्ये आमच्या कोकणकर आरजी आमचा राहुल ढोळे असेल, आज कार्यक्रमाला दादा उपस्थित राहिलेले आहे, शाहिरी मानाचा मुजरा करतो. तसेच या ठिकाणी कोकणकर सूरज चंदन दवे अशी ही युट्यूबर मान्यवर मंडळी उपस्थित आहे, या सर्वांना या ठिकाणी शाहिरी मानाचा मुजरा करतो. तसेच माझ्या तालुक्यातील एक सुपुत्र उत्कृष्ट मित्रांनो असं ज्याचं सूत्रसंचालन असतं तो माझा भाऊ सिद्धेश उतेकर देखील आजच्या कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित आहे, त्याला देखील शाहिरी मानाचा मुजरा करतो मित्रांनो. तसेच माझ्या गुरुवर्य शाहीर विजयजी निकम, शाहीर दौलतजी निकम, तसेच आजच्या कार्यक्रमासाठी मित्रांनो राजेश बुवाचा मित्र परिवार, चाहता वर्ग आजच्या गर्दीमध्ये उपस्थित राहिला असेल तर त्यांना देखील या ठिकाणी शाहिरी मानाचा मुजरा करतो. तसेच मित्रांनो बुवांचे जे संगीतकार आहेत आमचे पांडुदादा सुतार असतील, सतीशदादा साळवे असतील आणि संपूर्ण त्यांची टीम यांना देखील या ठिकाणी सर्वांना शाहिरी मानाचा मुजरा करतो. बुवांचा चाहता वर्ग देखील आजच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिला असेल तर त्यांना देखील या ठिकाणी मानाचा मुजरा करतो. आणि आता माझे प्रतिस्पर्धी शाहीर सन्माननीय आदरणीय एक गोड गळ्याचे शाहीर देवेंद्रजी झिमन बुवा यांना देखील या ठिकाणी मित्रांनो शाहिरी मानाचा मुजरा बुवा प्रेमानच देतोय आणि प्रेमानच घ्या. तुम्हाला पण शाहिरी मानाचा मुजरा करतो मित्रांनो. आणि सर्वांचा जास्त वेळ न घेता पुन्हा एकदा माझ्या गावचं ग्रामदैवत आई झोलाई कोटेश्वरीच्या चरणावरती नतमस्तक होऊन, आई जीवदानीच्या चरणावरती नतमस्तक होऊन पुन्हा एकदा रंगदेवतेला विनम्र अभिवादन करून प्रथम फेरीची सुरुवात करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. आणि म्हणून मित्रांनो आज या कार्यक्रमाचं जे औचित्य आहे आई सुंकाई देवीच्या जीर्णोद्धाराच्या निमित्तानं मित्रांनो या कार्यक्रमाचं नियोजन आज करण्यात आलेलं आहे. तीच अडूर गावची ग्रामदैवता आई सुंकाई माता हिच्या चरणावरती ही स्तवन माझं समर्पित करतोय. म्हणायचं आहे काय, लक्ष असावं. आ आ आ की आई सुंकाईच्या सेवेची मनात माझ्या होती आस, मदर वळू दे आई तुझ्या सुगंधी, अग प्रेम भक्तीचा वास. की दृष्ट दुर्जना अग दृष्ट दुर्जनाचा तू आई कराव नाश, म जन्मोजन्मी राहीन मी माते अग तुझ्याच चरणा. आणि म्हणून हे आई अगं हे अजान लेकरू तुझ्या चरणावरती काय मागणं मागतंय म्हणून म्हणायचं आहे काय लक्ष असावं की सुंकाई माता तुझे गुण हे गाता, अग तव चरणावर मी ठेवितो माथा, हे तव चरणावर ठेवितो माथा, गुण तुझे गाऊ दे, हात जोडूनी माते तुझ्या चरणी लीन होऊ दे, हात जोडूनी माते चरणी लीन होऊ दे.
ठेवीत माता भक्तीत न्हाऊ दे. हात जोडून माते गुण तुझे गाऊ दे. हात जोडून माते गुण तुझे गाऊ दे. गुण तुझे गाऊ दे, छंदी मला होऊ दे. हात जोडून माते गुण तुझे गाऊ दे. हात जोडून माते गुण तुझे गाऊ दे.
हात जोडून माते गुण तुझे गाऊ दे. हात जोडून माते गुण तुझे गाऊ दे.
क्या बात! तव नामाचा तुझ्या लेकराला लागू दे छंदना,
लागू दे छंदना, लागू दे छंदना.
हे आज रंगनी करतो ग माते तुझला ही वंदना,
तुझला ही वंदना, तुझला ही वंदना.
महिमा तुझा वर्णन करता, हे नाम तुझे मुखात स्मरता, नाम तुझे मुखात स्मरता, कृपा तुझी राहू दे.
हात जोडून माते गुण तुझे गाऊ दे. हात जोडून माते गुण तुझे गाऊ दे. गुण तुझे गाऊ दे, चरणी लीन होऊ दे. हात जोडून माते गुण तुझे गाऊ दे. हात जोडून माते गुण तुझे गाऊ दे.
हे अडूर गावाची तू रखवाली तारक जगताला,
तारक जगताला, तारक जगताला.
हे आई कृपेचा आशीर्वाद दे तुझ्या या भक्ताला,
तुझ्या या भक्ताला, तुझ्या या भक्ताला.
हो तुझ्या सेवेची होती आस, राजेश आहे आई तुझाच दास, राजेश आहे तुझाच दास, रंगुनी जाऊ दे. हात जोडूनी माते
गुण तुझे गाऊ दे, हात जोडूनी माते गुण तुझे गाऊ दे, गुण तुझे गाऊ दे, चरणी लीन होऊ दे, हात जोडूनी माते गुण तुझे गाऊ दे, हात जोडूनी माते गुण तुझे गाऊ दे.
हे सुंदर माता तुझे गुण हे गाता, हे तव चरणावर ठेवित माता, हे तव चरणावर ठेवित माता, चरणी तुझ्या राहू दे. हात जोडूनी माते गुण तुझे गाऊ दे, हात जोडूनी माते गुण तुझे गाऊ दे, हात जोडूनी माते गुण. हात जोडूनी माते गुण तुझे गाऊ दे. बोल श्री गणपती गजानन गावदेवी बजरंग कैलास भिकाजी शिवराम धोंडू अखंड सदालाल घराण्याचा. छत्रपती शिवाजी गणपती बाप्पा.
आणि म्हणून मित्रांनो, या ठिकाणी स्तवन झालेलं आहे. गाण्याला सुरुवात करतोय. म्हणायचं आहे काय बघा, तत्पूर्वी बाप्पाचे मित्रांनो.